नमस्कार. मराठी साहित्य कला सेवा व शिवउद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्य लेखन व सादरीकरण स्पर्धेमध्ये रोजगार या विषयाअंतर्गत मी प्राध्यापिका वैभवी माने-अय्यर उल्हासनगर येथून माझी स्वरचित कविता शीर्षक संघर्ष माझा सादर करीत आहे. एकेक पायरी चढत गेलो, एकेक पायरी चढत गेलो, शिकून डिग्र्या मिळवत गेलो. एकेक पायरी चढत गेलो, शिकून डिग्र्या मिळवत गेलो. पण सरकारचे निर्णय भारी, पण सरकारचे निर्णय भारी, कधी परीक्षा रद्द तर कधी भरतीच नाही. पण सरकारचे निर्णय भारी, कधी परीक्षा रद्द तर कधी भरतीच नाही. रोजगार मिळेल ही खोटीच आस, रोजगार मिळेल ही खोटीच आस, परी फिरतील दिवस हा बापाला विश्वास. रोजगार मिळेल ही खोटीच आस, परी फिरतील दिवस हा बापाला विश्वास. बापाकडे बघवेना, रोजगार काही मिळेना. बापाकडे बघवेना, रोजगार काही मिळेना. हतबल झालो, निराश झालो, शेवटी देहाचं लक्तर टांगायला गेलो. हतबल झालो, निराश झालो, शेवटी देहाचं लक्तर टांगायला गेलो. शिव उद्योग संघटना आली धावून, शिव उद्योग संघटना आली धावून, रोजगार मिळेलच असा विश्वास घेऊन. शिव उद्योग संघटना आली धावून, रोजगार मिळेलच असा विश्वास घेऊन. कृपेने त्यांच्या आज सर्व छान आहे, कृपेने त्यांच्या आज सर्व छान आहे. आणि मी केलेल्या संघर्षाचं नाव आज नशीबवान आहे, आणि मी केलेल्या संघर्षाचं नाव आज नशीबवान आहे. धन्यवाद.